ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा व बेल आयकॉन बटन ऑन करा. येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यामध्ये निंदा करणारे, टीका करणारे असलेच पाहिजे, कारण प्रत्येक वेळेला स्तुती केली तर आपले प्रगतीचे मार्ग हे बंद होतात. व्यक्तीमध्ये अहंकार हा लगेच येतो. स्वामी म्हणतात, अहंकार जीवनामध्ये कधीही करू नये, कारण जर तुम्ही जेवताना जर तुमच्या तो घासामध्ये खडा गेला तर तो घास बाहेर फेकण्यास तुम्हाला मजबूर करते. म्हणून जीवनामध्ये अहंकार आला तर मनुष्याचा सर्वनाश होतो. एकदा वेळ निघून गेली की माणसाला पश्चातापाशिवाय दुसरा मार्ग नाही. एकदा वेळ निघून गेली तर मनुष्याला समजतं की जपलं असतं तर आत्तापर्यंत टिकलं असतं. मग ते नाती असो किंवा पैसा असो किंवा संबंध असो. म्हणून प्रत्येक गोष्ट ही जपली पाहिजे. स्वामींचे नामस्मरण बी सतत करत राहा. काय माहिती उद्या काय होणार आहे हे कोणालाच माहीत नाही. मग स्वामींचे नामस्मरण सदैव आपल्या मुखामध्ये, आपल्या जिभेवरती सतत श्री स्वामी समर्थ नाम असायला पाहिजे. स्वामी आईवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी आई सदैव आमच्या पाठीशी राहा हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. अडचणी हे जीवनाचा एक भाग आहे. त्यांचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनवते. अडचणीवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करा. सकारात्मकता हे आपल्या सर्व अडचणीवर मात करण्याचे एक मोठे शास्त्र आहे. जीवनामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहा. शिक्षण आणि आत्मविश्वास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. आपली स्वप्नांकडे लक्ष केंद्रित करा, आपल्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करा आणि त्याच्या प्रगतीसाठी, त्याच्या प्राप्तीसाठी निरंतर प्रयत्न करा. लक्षवेधी बाणासारखे आपले प्रयत्न निरंतर आणि केंद्रित असावे, तेव्हाच तुम्हाला यश प्राप्त होते. आपल्या अपयशाकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहा. आपला प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षक आहे. स्वामी म्हणतात, स्वतःचे मूल्य ओळखा आणि स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास हा यशाच्या मार्गावरील आपला सर्वोत्तम साथीदार आहे. कठीण काळातसुद्धा आशावादी राहा. तुमच्या सकारात्मकतेची शक्ती हीच तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजून घ्या. प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी देत आहे. मिळालेल्या संधीचं सोनं करा. जीवनामध्ये स्वतःला इतरांशी तुलना करणे सोडून द्या. आपल्या यशाची आपल्या स्वतःच्या प्रगतीशी तुलना करा.
प्रत्येक दिवस हा आपल्या स्वप्नाच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी आहे. आपल्या जीवनाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सौंदर्य शोधा. सौंदर्य हे आपल्या आत्म्याला उज्ज्वल आणि आनंदी बनवते. कधीही उदासीनता किंवा नकारात्मकतेला आपल्या मनावर वर्चस्व गाजू देऊ नका. आपल्या सकारात्मक ऊर्जेने त्याचा सामना करा. यशाची साथ कधीही सोडू नका, कारण यश हे कठीण परिश्रमाच्या मागे लपलेलं असते. आयुष्यामध्ये कितीही अडथळा आला तरी यशाच्या मार्गावरील एक पायरी आहे, ते ओलांडल्याशिवाय पुढे जाता येत नाही. स्वप्न पहा आणि त्याचा पाठलाग करा आणि स्वप्नांशिवाय यश हे अधुरे आहे. यशस्वी व्यक्ती ती नाही जी कधीच हरत नाही, तर ती आहे जी प्रत्येक पराभवातून काहीतरी शिकते. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.